महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कसे आहात? सगळेजण मस्त मस्त डिश बनवून खाताय ना? तुम्ही नक्कीच खात असणार आणि ट्राय सुद्धा करत असणार, कारण अनवट स्वादच्या प्रत्येक रेसिपीला फॉलो करणारे तुम्ही सगळे आमचे चाहते आहात. हा कार्यक्रम तुम्ही अगदी आवर्जून पाहता, त्यामुळे मस्त खा आणि स्वस्थ राहा असं प्रत्येक वेळेस म्हणताना आम्हाला सुद्धा फार भारी वाटतं. नवे नवे पाहुणे येतात, नव्या नव्या रेसिपीज दाखवतात. आज कोण येणार ठाऊक आहे का? आज आपल्याला नॉन व्हेजिटेरियन रेसिपीज दाखवण्यासाठी येत आहेत एक अशा पाहुण्या ज्यांनी मराठी साहित्यामध्ये डॉक्टरेट ही पदवी संपादित केलेली आहे. एका कॉलेजमध्ये त्या प्रोफेसर म्हणूनही काम करतायत. इतकंच काय तर आकाशवाणीवर मराठी आर जे म्हणूनही त्या काम करतायत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ट्रॅव्हल करताना पहा, सिग्नलला बरीच मुलं दिसतात भीक मागताना, त्या मुलांना त्या स्वतः जाऊन शिकवतात सुद्धा. येस, मल्टीटास्किंग पर्सनॅलिटी आहे. चला तर मग जास्त वेळ न दवडता आपण बोलावेत आजच्या आपल्या पाहुण्यांना, डॉक्टर गौरी कुलकर्णी. या, नमस्कार गौरी कुलकर्णी, आपलं मनपूर्वक स्वागत आहे आमच्या किचनमध्ये.
नमस्कार. नमस्कार. धन्यवाद.
खरं तर डॉक्टर गौरी कुलकर्णी असं म्हणताना मला जास्त आनंद यासाठी होतोय कारण ही आमची मैत्रीण आहे <laughs> आणि ती आर जे आहे.
बरोबर.
आकाशवाणीवर आपण तिला ऐकता, एफ एम गोल्डवर, एफ एम रेनबोवर सुद्धा. मला आनंद आहे की तू आज रेसिपी करण्यासाठी आमच्या अनवट स्वादच्या कार्यक्रमात सहभागी झाली. तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय, वेगळं वाटतंय.
है ना?
हां, म्हणजे आपल्याला आकाशवाणीच्या स्टुडिओची सवय असते ना, तर हे सगळं <chuckles> वातावरण थोडं वेगळं आहे.
येस येस येस. <laughs> तुला तुला गंमत माहिती आहे का?
हं.
विशेषतः आपण आर जे म्हणून जेव्हा बोलत असतो तेव्हा आपल्याला जग दिसत नाही, बरोबर ना?
हां. अगदी.
आज पण थोडंसं तसंच चित्र आहे, फक्त आपल्या समोर कॅमेरेज कॅमेराज आहेत.
हां. <laughs> खरंय.
<laughs> त्यामुळे अनवट स्वादचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो महाराष्ट्रातच नाही तर जगभरात आहे आणि अगदी आवर्जून दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर आपला हा कार्यक्रम अनेक लोक पाहतात, प्रेम करतात.
हं.
तर प्रत्येकजण आता आतुर आहे तुझ्या रेसिपीज कोणत्या आहेत ते जाणून घेण्यासाठी.
अगदी.
कोणत्या रेसिपीज दाखवणार आहेस?
अ, सगळ्यात पहिल्यांदा आपण प्रॉन्स ड्राय.
ओ, प्रॉन्स ड्राय.
नॉन व्हेजिटेरियन जित जेवढे लवर्स आहेत ना, तुम्हा सगळ्यांसाठी प्रॉन्स ड्राय ही रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि अजून अजून
तुझ्याकडे बघून मला दिसतंय की तुला पण कोलंबी खूप आवडते.
मी मी डॅम फॅन आहे, म्हणजे स्पेशली फिश म्हणशील ना तर मग यार ताव मारण्यासाठी आपण तयार असतो.
बरोबर. दुसरी रेसिपी, तू अंड्याचा हाफ फ्राय करून खाल्लं असशील, अतिशय सोपा पदार्थ आहे.
हो, अरे एकदम.
हां, तर हे सुद्धा हाफ फ्रायच आहे, पण हे अ, सोपं नाही आहे थोडंसं, त्याला मसाला हाफ फ्राय असं आपण म्हणू.
बर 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 बर.
हं.
मग आता आपण सगळ्यात आधी कोणत्या रेसिपीकडे वळणार आहोत?
आधी आपण कोलंबीने सुरुवात करूया.
क्या बात, अरे मन की बात जान ली.
अगदी.
चला तर मग जाणून घेऊयात प्रॉन्स ड्रायसाठी लागणारं साहित्य.
चला. हं. प्रॉन्स ड्राय, कोलंबीचं सुकं. आणि त्यासाठी आपल्याला कोलंबी लागणार आहे, कांदा, ओलं खोबरं, गरम मसाला, आलं लसणाची पेस्ट, मोहरी, धणे पावडर, काळी मिरी पावडर, आमसुलं, हिंग, काश्मीरी लाल तिखट, हळद, तिखट, कढीपत्ता, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ.
बरं, साहित्य कळलेलं आहे. आता आपण वळूयात कृतीकडे. आता तू मला सांग, आपण कृती कुठून सुरू करायची?
ओके. सगळ्यात आधी मला फ्राय पॅन पाहिजे.
ये तू या बाजूला ये, है ना.
हां. हां.
गंमत काय माहिती का, घरी फिश बनणार हे कळलं ना की मग नकळतपणे आपली थोडीशी घाई सुरू होते, भूक वाढू लागते.
हं. हं. हां. बरं. <laughs>
अगदी आज मला या किचनमध्ये तसंच होतं. आणि त्यात तू कोळंबी म्हणालीस ना तर मग बरेच जण चाहते असतात नाही का, कारण का काटा नसतो.
पण तुला मदत करायला लागणार आहे मला.
अरे ऑफकोर्स <laughs> खाने के लिए हम कुछ भी करते. <laughs>
बरं, मग मला आधी तेल दे. साधारण एक दोन चमचे आपण तेल घेऊया.
हम्म हम्म
बरं, कोलंबी जी आहे त्या कोलंबीला मी हळद आणि लाल तिखट लावून ठेवलं होतं मॅरिनेशनसाठी, आणि थोडंसं आलं लसूण आपण आत्ता त्याला लावू.
बरं बरं. आणि आपण ही साधारण किती को कोळंबी घेतलेली?
साधारण तीन वाटे येथे.
तीन वाटे.
तर हे मी थोडंसं ह्याच्यात आलं लसूण आहे आणि ते आपण आता हातानेच लावून घेऊया.
हम्म बरं. आणि तुम्हाला गंमत माहिती आहे का, सोशल मीडियावर आमच्या गौरीला अजून एका वेगळ्या नावानं ओळखलं जातं. ते नाव काय सांग बरं?
ते नाव आहे शामू. आता आपण तेलामध्ये मोहरी तडतडली की त्यानंतर सोलं टाकली आहेत, कढीपत्ता मी टाकतेय भरपूर,
हां. हम्म हम्म हम्म. बर. ओ.
आणि त्याच्यानंतर थोडंसं हिंग, आणि आता आपण जो कांदा चिरून ठेवलेला आहे तो ह्याच्यात घालूया.
हम्म हम्म. साधारण किती कांदे आपण चिरलेले आहेत?
हे साधारण तीन मोठे कांदे आहेत.
कांदा आणि कोलंबी हे कॉम्बिनेशन कधीही फेल जात नाही.
हां. अच्छा.
मी थोडंसं मीठ ह्याच्यावर घालते. कसं आहे, मराठी या विषयाची आवड मला शाळेपासूनच होती. माझं मराठीमध्येच बी ए, मग एम ए आणि मग पी एच डी.
हं, हं. क्या बात है! वाह! कोणत्या वर्षी पासआउट झालीस?
मी माझी पी एच डी मला दोन हजार सतराला मिळाली.
अच्छा. आणि मग आता तू कोणत्या कॉलेजात शिकवतेस?
हं. आता मी मालाडचं जे M D Shah, Shri M D Shah महिला कॉलेज आहे एस एन जी टीचं, तिथे मी शिकवते.
हं, हं, हं. बरं.
आणि हो हो मराठी साहित्य.
कोणता सब्जेक्ट? महिला मराठीच एस्पेशली. क्या बात है! वाह! आमच्या कार्यक्रमामध्ये बरेच पाहुणे येऊ येऊन गेले, पण मराठी साहित्यात डॉक्टरेट मिळवलेली I think तू पहिलीच आहेस.
बरं.
खूप अभिनंदन तुझं. कांदा परतलाय का बऱ्यापैकी?
हो, बऱ्यापैकी परततोय.
लालसर झाला ना?
ह्यात आता आपण मसाले घालायला सुरुवात करूया.
बरं. पहिला नंबर किसका है?
हळद, हळद मी थोडी कमीच घालते कारण आपण कोलंबीला आधी हळद लावून घेतलेली आहे.
बरं.
हे जे तिखट आहे जे तू आत्ता उचललंयस ते काश्मीरी आहे, म्हणजे ते रंगासाठी असतं, त्याला काही फार तिखट अशी चव नसते.
हं. बरं. तिखटपणा नसतो. हां. आणि हे झटका.
हे बऱ्यापैकी तिखट म्हणजे आता हे मी तुला विचारून घालणार आहे कारण तू टेस्ट करणार आहेस, मग नंतर उगाच <laughs>
<laughs> हे बघ, नॉनव्हेजमध्ये आम्हाला थोडंसं तिखट चालतं, हवंच.
पाहिजेच ना. अगदी हळदीचं ठीक आहे, पण लाल तिखट जे आहे ते पटकन करपतं, कारण ते करपून आपल्याला चालणार नाही आहे.
हां.
धणे, धण्याची पावडर, काही जण धणे जिरे घालतात, पण मी शक्यतो मासे करत असताना जिरं नाही घालत, धण धणे घालते.
हं, हं. हं. बरं.
आणि हा गरम मसाला.
काय कारण जिरे न घालण्याचं?
<laughs> कारण म्हणजे असं तसं काही नाही, पण मला स्वतःला जिऱ्याची जी चव आहे ती माशासोबत नाही आवडत म्हणून, बाकी काही नाही.
हं, हं, हं. आवडत नाही. अच्छा. हां. बरं.
आता मी ही कोलंबी जी आहे ना आपण मॅरिनेट केलेली ती घालते हां सगळे.
हं. हं, हं, हं. बरं.
आणि मला थोडंसं एका वाटीत पाणी लागेल,
बरं.
बस बस. कसं आहे, कोलंबी ही सुद्धा पटकन शिजते आणि ती सुद्धा जास्त शिजवू नये ह्या मताची मी आहे.
हं. बरं. कुठे जाऊ नका, पाहत राहा अनवट स्वाद. मस्त खा, स्वस्त रहा.
अनवट स्वाद.
छोट्याशा विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही पाहताय अनवट स्वाद हा कार्यक्रम आणि आजच्या भागात डॉक्टर गौरी कुलकर्णी आपल्याला दाखवते दोन वेगवेगळ्या रेसिपीज. त्यातली पहिली ड्राय प्रॉन्स आपण बनवतोय आणि दुसरी मसाला हाफ फ्राय.
हम्म. हाफ फ्राय आपण आता पाहूया.
वाव, अरे
वास येतोय ना छान? बरं, आता हे शिजलेली आहे. हां, मी तुला मगाशी म्हणत होते ना, तर तुला आता कोलंबीचा आकार रंग बदललेला दिसतोय, त्याच्यावरून ओळखायचं की ती शिजली.
हम्म, हम्म. बरोबर.
आता मला मीठ दे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
स्टुडिओत जितक्या जणांचे फोन येतात ना, ए शामू म्हणजे शाणी मुलगी, तूच बोलतेस ना, असं विचार.
अच्छा. <laughs> वा, बरं कसं बोलतेस तिथे तू?
हां, ओपनिंगच सांगते.
हम्म.
तिकडे असं म्हणते, राम राम मंडळी, एकशे सात अंश एक मेगा हर्ट्सवर आपण समधी ऐकताय आकाशवाणी मुंबई केंद्राची एफ एम रेनबो प्रसारण सेवा.
आहा, क्या बात है, वा वा,
आणि तुमच्या संगट सांजच्या पारी गप्पा माराया मी हाली इथं. मी म्हणजे कोण? शामू म्हणजे शानी मुलगी, म्हणजे मीच ती.
क्या बात है, वा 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 वा, बढिया.
तर असं ते एक तास सुरू असतं आणि जाम म्हणजे मजा येते.
हम्म हम्म हम्म
श्रोते सुद्धा ते सगळे इतकं एन्जॉय करतात ना.
हम्म
बरं, आता ह्यानंतर आपण खोबरं, ओलं खोबरं फार न शिजवता हा नारळ वापरला तर तो तब्येतीला चांगला असतो असं.
बरं. हम्म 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 हो, आणि त्याची टेस्टही ती राहते.
एक्झॅक्टली. तर ही आता आपली झालेली आहे. मी गॅस बंद करते.
बरं, यात सर्व करूयात.
अगदी.
आपली डिश रेडी आहे.
हे घे.
हम्म, अप्रतिम.
नक्की. <laughs>
म्हणून असं म्हणतात खाताना बोलू नये,
बरोबर आहे. <laughs> पण तू छान छान बोलणार असेल तर बोल.
पण बोलल्यामुळे मला खायला मिळतंय, कारण मी अँकर आहे कार्यक्रमाचा. सो मी आवर्जून सांगू इच्छितो, तुम्ही नक्की ट्राय करा यार, बस एवढंच म्हणेन, तुम्ही नक्की ट्राय करा. गौरीनं कमाल केलेली ही रेसिपी आणि आता मी दुसऱ्या रेसिपीची वाट पाहतोय, है ना.
अगदी.
तर आपण दुसऱ्या रेसिपीकडे नक्कीच वळूयात.
हम्म.
तत्पूर्वी घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत राहा अनवट स्वाद, मस्त खा, स्वस्थ राहा.
अनवट स्वाद.
तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मसाला हाफ फ्राय, तर याच्यामध्ये म्हणजे आपण हाफ फ्राय करतो तसंच आहे का थोडंफार?
हो, पण आता हाफ फ्राय म्हणजे अगदीच आळशी पदार्थ आहे ना तो, की जेव्हा फार कंटाळा आलेला असतो, काहीच करायचं नसतं तेव्हा.
हां, अंड पण म्हणतं मला अर्धच ठेव.
हा, <laughs> आवडलं.
<laughs>
तर हे कसं आहे की ही अगदी सोपी पटकन करायची अशी रेसिपी आहे.
बरं, यासोबत अजून साहित्य काय काय लागणार आहे?
आणखी हळद, लाल तिखट, मीठ, फोडणीचं साहित्य म्हणजे आपलं हिंग, मोहरी आणि तेल, त्यानंतर कांदा, टोमॅटो, थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर आणि अर्थात अंडी
हम्म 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 बरं, हो <laughs> ते तर हवंच ना.
न उकडलेली.
न <laughs> अरे उकडून कशी काय होतील नाही का.
फ्राय.
हा फ्राय पॅन देतो.
अनवट स्वादच्या प्रेक्षकांना केवळ रेसिपी नाही पाहिजे, मराठी साहित्यामध्ये एखादी कविता जर तुझ्याकडून आली तर मजा येईल.
बर, हां, अगदी अगदी, नक्कीच. आता पटकन मला जी आठवतीये ती मला गदिमांची माहेर ही जी कविता आहे ती आठवतीये.
हां, अरे वा, क्या बात है.
फार मला म्हणजे आपल्याकडे असं म्हणतात ना की नदीला माहेर नसतं, तर असं म्हणणाऱ्या प्रत्येकासाठी ही कविता गदिमांनी लिहिलेली आहे.
हं. हं.
आणि मुळात ना ह्यातले जे शब्द आहेत ते तसे तर थोडेसे कठोर वाटावे असे शब्द आहेत, पण तरीही अतिशय तरल किंवा हळवी अशी ही कविता आहे.
हं, हं. बर,
नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर.
वा
काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी सागराला जाते म्हणूनच जग चाले.
वा, क्या बात.
सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर.
हं.
डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून.
वा,
पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा.
क्या बात है, वाह. मराठी साहित्यात पी एच डी केल्यामुळे तुझे उच्चार, तुझं सादरीकरण आणि एकंदरीत मॉड्युलेशन हे सगळं काही वाखाणण्याजोगं आहे. Very nice, keep it up.
Thank you.
चलो.
तर आता आपण सुरुवात करूया. पुन्हा एकदा तेल,
हं. हं.
कढीपत्त्यासारखी गोष्ट अशी निवडून निवडून बाजूला काढतात. तर तू खातोस?
हो, खरं तर तो खायला हवा. मी नेहमी खातो, अगदी कोणत्याही उपम्यामध्ये वगैरे असला ना.
चला. हम्म. मला आता कांदा दे.
किती कांदे चिरलेत आपण?
हे दोन मोठे कांदे आहेत.
बर.
आपण पुन्हा मगाचसारखं थोडंसं मीठ ह्या स्टेजला घालूया.
हं, हं, हं.
थोडंसं. मीठ हा असा प्रकार आहे, थोडा कमी पडला तर चालेल, नंतर वरून आपल्याला ते
हे तू गातेस पण ना ग?
<laughs> हो, पण त्याचा आत्ता काही संबंध नाहीये.
नाही, मला मला आठवतंय तू एकदा मी स्टुडिओमध्ये आलो होतो तेव्हा तू गुणगुणत होतेस. गाण्याचे क्लासेस वगैरे केलेस की काय?
हा, मी गाणं शिकते, नाही असं नाही.
पण ठीक आहे ना, स्वरांचं ज्ञान असून त्यात थोडासा आनंद घेता येतो संगीताचा, तर थोडंसं गुणगुणून दाखवलं तर आम्हाला मजा येईल ऐकायला.
बरं.
कांदा पण खुश होईल.
अरे त्या कांद्याच्या वासासकट गाणं मला <laughs> कठीण जाणार आहे, पण ठीक आहे, मी अगदी माझ्या आवडत्या गाण्याच्या दोन ओळी गुणगुणते.
बर
गाणं म्हणणं अतिशयोक्ती ठरेल.
बर.
<clears throat> हम्म, दिल में रख लेना इसे, हाथों से ये छूटे ना कहीं, गीत नाजुक है मेरा शीशे से भी टूटे ना कहीं, गाए जाऊंगा यही गीत मैं तेरे लिए, जलते हैं जिसके लिए. बस गेला आवाज. <laughs>
एकदम पन्नास साठच्या दशकात घेऊन गेलीस आणि मखमली आवाज म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे विशेषतः गझल बादशाह आपण म्हणतो तलत मेहमूद यांच्या गायकीनं सजलेलं हे गाणं.
बरोबर. कांदा आता अजून थोडा गुलाबी होऊ दे, मग आपण त्यात टोमॅटो आणि बाकीचे मसाले घालूया.
हं, हं. बरं.
मी याच्यात टोमॅटो घालतेय.
हं, हं. टोमॅटो आपण किती घेतलेत?
हे दोन टोमॅटो आहेत, जरा मोठे.
बरं. बरं. सिग्नलवरच्या लहान मुलांना शिकवतेस, त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला खरंच खूप आवडेल.
हम्म. हो नक्कीच.
ही संकल्पना तुझ्या मनात कशी काय आली?
कसं आहे ना, माझं कॉलेज मालाडला आहे आणि मग कधी कधी असं व्हायचं की इतका उशीर व्हायचा कॉलेजमध्ये आणि मग मुलींचे पेपर वगैरे सगळे चेक केलेले.
हं.
तर तेव्हा आमच्या इथे डॉन बॉस्को आहे, त्या सिग्नलवर मला ही दहा बारा चिल्ली पिल्ली कायम म्हणजे एकतर भीक मागायची किंवा मग काहीतरी फुलं फुगे अशा गोष्टी विकायची किंवा नुसतंच तिकडे बसून काहीतरी टाइमपास.
हं. हं.
तर मला असं वाटायचं की ही इतकी गोड आहेत सगळी पोरं आणि एकूणच सगळं आयुष्य फुकट चाललं आहे. म्हणून मग मी ठरवलं की ठीक आहे, सध्या माझ्या परिप्रेक्ष्यात जे आहे तिथंपर्यंत जे दिसतंय आपण काहीतरी करायचं. म्हणजे त्या मुलांना खाऊ वगैरे नेऊन द्यायचे मी, पण हे काही करणं नाही झालं असं म्हणून मग मी एक दिवस तिकडे संध्याकाळी तीन चार पाट्या विकत घेतल्या.
हं. बरोबर. हं.
छोटासा असा तो लटकवायचा फळा आहे तो बघ, तो घेतला आणि मग मी गेले.
हां.
तर ती काही मुलं भीक मागत होती, काही मेहंदी काढत होती हातावर दोन मुली.
हं. हं.
तर आधी अशाच गप्पा मारायला सुरुवात केली. मग म्हटलं चलो अभी तुम्हें थोडासा एक पढ़ाना शुरू करती हूँ. तर म्हणे नाही नाही स्कूल नहीं जाएंगे. <laughs> म्हणजे शाळेविषयी एक तिटकारा होता त्यांच्या मनात.
हं.
तर म्हटलं स्कूल नाही किधर नाही इधर. म्हणे दीदी फुटपाथ पे बैठोगी असं त्यांना म्हणजे असं वाटलं ही एवढ्या बऱ्या कपड्यातली मुलगी आणि सांगते इथे फुटपाथवर.
हो, हो, हो.
तर म्हटलं हां आप बैठ सकते हो तो मैं भी बैठ सकती हूँ. त्यामुळे मग हळूहळू असं जायला सुरुवात केली. मग मी जे काय ए बी सी डी एक दोन तीन चार शिकवतीये त्याच्यात त्यांना पण रस वाटायला लागला की हे काहीतरी इंटरेस्टिंग आहे आणि सुरू झाली माझी फुटपाथ शाळा.
हं, हं. वाह! अरे वाह! क्या बात है. गौरी, आम्हाला तुझ्या या कार्याचा खरंच अभिमान वाटतो.
Thank you so much.
Wish you good luck.
Thank you. आपण हे आता थोडंसं झाकून ठेवूया.
बरं.
तुझ्यासाठी मी इतकंच म्हणेन की बन किनारा बेकिनारों के लिए, बन सहारा बेसहारों के लिए, अपने लिए जिए तो क्या जिए, जीना है तो जियो औरों के लिए.
वा,
अनवट स्वादमध्ये मसाला हाफ फ्राय कसा बनतो हे पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात, पण सध्या कांदा टोमॅटो हाफ फ्राय झालाय हो. हां, त्यामुळे आता आपण पाहूयात की तो व्यवस्थित फ्राय झालाय का.
बघूया उघडून. हां, म्हणजे आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यात मसाले आपले घालायला हरकत नाही.
येस.
मग
बरं, कोणता मसाला सगळ्यात पहिला?
हळद, ते रंगासाठी काश्मीरी, पण मी म्हटलं तसं हा मसाला दिसतच नाही आहे, त्यामुळे आपण फक्त हां.
हम्म, हम्म. लाल तिखट.
आणि हे सुद्धा मी थोडं कमी घालतेय, कारण भाजी आपली पूर्ण झाली ना की थोडंसं वरून आपल्याला मीठ आणि मिरपूड त्याच्यावर टाकायचे.
हम्म. हम्म. बरं.
मग मिरपूडसुद्धा म्हणजे त्याचा तिखटपणा असतोच.
हम्म, हम्म, हम्म.
मला थोडासा गरम मसाला दे.
पण तुला गंमत सांगू का, अनवट स्वादचा कार्यक्रम पाहून ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या काही शाळा आहेत, त्या शाळेतल्या एका शिक्षिकेनं आमचे काही एपिसोड पाहून शाळेतल्या मुलांना स्वयंपाकाची आवड लावली.
हां. हं. बर. हं. हां. हं. क्या बात है.
आणि ती आवड अशी निर्माण केली की तुम्हाला एक टास्क दिला जातो. म्हणजे अलीकडच्या काळात कसं आपण प्रोजेक्ट्स वगैरे देतो मुलांना, तर प्रोजेक्ट दिलं गेलं की तुम्ही तुमच्या आवडीचा पदार्थ बनवून आणायचा.
बरोबर, हो. हं. अरे वा.
आणि मग आल्यानंतर प्रत्येक विद्यार्थी सांगत होते की मी असं बनवलं तसं बनवलं. मग आईची ऑफकोर्स मदत घेतली, कारण ती लहान मुलं आहेत.
पण ठीक आहे.
पण त्यामुळे काय होतं की मुलांना सुद्धा स्वयंपाकाची आवड लागते आणि केवळ मुलींनीच स्वयंपाक करावा असा जो आपल्याकडे अट्टहास आहे किंवा जो अलिखित नियम आहे त्याला कुठेतरी छेद करून मुलं सुद्धा किचनमध्ये जातील.
नक्कीच. अगदी. नक्कीच. ह्यात मी आता परत थोडंसं मीठ घातलंय, कारण मगाशी आपण कांदा परतताना थोडंसं घातलं होतं.
हम्म. आमचा एपिसोड किंवा आमचं हे म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचतंय, तर अनवट स्वादच्या पूर्ण टीमच्या वतीनं आम्ही तुमचं खूप खूप अभिनंदन करतो.
नक्कीच, कारण फार विचार करून त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे.
हम्म.
बरं, आता आपला हा मसाला रेडी आहे, त्यामुळे थोडा वेळ गॅस बंद ठेवायचा, नाहीतर तो मसाला पटकन जळतो.
हम्म. हम्म.
आणि आता हा मसाला आहे ना, हा असा पसरून घ्यायचा.
काय कारण?
त्याच्यावर आपल्याला ते हे मसाला हाफ फ्राय आहे ना,
पण मग आपण तो अंड्याच्या वर घालणार ना मग?
नाही नाही, अंडी ह्याच्यावर घालायची आहेत, असं आहे.
अच्छा, असं आहे. ओके.
आता अंडी
येस, ये लीजिए.
ठेव खाली ठेव, कारण सहा अंडी आहेत, आपल्याला एक एक फोडून टाकायचं आहे. आणि आता जसं आपण हाफ फ्रायला ते अंड फोडून टाकतो
हम्म.
तसं.
वा. बरं, तू घरी नेहमी जेव्हा स्वयंपाक करतेस तेव्हा नॉनव्हेज जास्त प्रिफर करतेस की व्हेजसुद्धा?
हं. अ, सांगू का, माझ्याकडे मी आणि आईच फक्त मासे खातो. तर माझा बाबा शाकाहारी आहे आणि आता तीन माणसांसाठी जेवण करत असताना, स्वयंपाक करत असताना असं फार वेगळं वेगळं आपण नाही करत.
बरं. हं. हं, हं.
आणि आता आपण पुन्हा एकदा गॅस ऑन करूया.
बर.
हो, आता हे असंच ठेवायचं, झाकून ठेवायचं.
आणि आजची तुझी रेसिपी जी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तू तुझ्या गावरान ठसक्यात कसं काय अपील करशील बरं?
हम्म. म्हणजे कसं आहे, मी आधीच सांगितलं आल्या आल्या की मी आहे शामू. शामू म्हणजे कोण? तर शामू म्हणजे शानी मुलगी, म्हणजे मीच ती. आणि आता शामूच तुम्हाला सांगतेय की हा जो काही प्रोग्राम आहे का नाही, यो दादा करतोय, लय झाक प्रोग्राम आहे, त्यामुळे एक बी एपिसोड चुकवायचा नाही मंडळी, आत्ताच सांगतेय.
आ हा हा हा
हा,
आ आणि सगळ्यात मोठी गंमत म्हणजे माहिती का तुम्हाला, अनवट स्वादमध्ये आज आपल्याला ड्राय प्रॉन्स आणि
कोलंबीचं सुक
कोलंबीचं सुक केलंय शान शामून. आणि हे जे केलं ना मसाला हाफ फ्राय, ते पण तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा बरं का.
हाफ फ्राय. हम्म,
आणि शामू समवेत तुम्ही सुद्धा एक चांगले कुक बनू शकता असं मला वाटतंय, नाही का? त्यामुळे गावरान शेतात छानपैकी बसायचं आणि याच्यावर ताव मारायचा, हाय काय नाही काय.
अगदी समजा ना, जमेल असं सोपं आहे. हा,
हा
हे बाकी खरं आहे. हा, हे दोन्ही पदार्थ मला असं गावाच्या पार्श्वभूमीवर असं शेतात वगैरे बसून खायला मजा येईल, भाकरी बरोबर.
येस, लय जंगड होईल.
हा एकदम.
<laughs>
आपलं मसाला हाफ फ्राय कुठपर्यंत आलाय? अरे वा, तयार आहे. आता फक्त ह्यावर आपल्याला थोडंसं मीठ,
मला फक्त एक एक वाक्य बोलू दे मध्ये, खूप छान सुगंध आलाय. <laughs> I am waiting. <laughs> आता काय, <laughs> तू एवढी खुश का झाली? खुश ऍक्च्युली मी व्हायला हवं, कारण टेस्ट मी करणार आहे. <laughs> हे घे मी.
<laughs> थोडंसं मीठ हवंय आता.
बर
तर आधी आपण मीठ घातलेलं आहे हे लक्षात ठेवूनच वरून थोडंसं मीठ, आणि तिकडे मिरपूड आहे ती पण मला दे.
हम्म बर.
मिरपूड
या रेसिपीचं नावच आहे मसाला हाफ फ्राय, त्यामुळे तो हाफच फ्राय व्हायला हवा.
हाफ, बरोबर. आणि आता थोडीशी वरून कोथिंबीर, कारण कोथिंबीर तब्येतीसाठी चांगली असते वगैरे ठीकच आहे, पण कुठल्याही पदार्थाचं रूप अधिक लोभस करते ती, असं मला वाटतं.
हम्म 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 खरंय खरंय.
तर अशा प्रकारे आपली ही मसाला हाफ फ्राय अंड्याची भाजी <laughs> तयार आहे.
<laughs> नाही, भाजी म्हणता येणार नाही बरं का. काय म्हणजे भाजी म्हटल्यानंतर मुलं म्हणतात अच्छा भाजी केली ओके, पण त्यांना म्हटलं ना अरे आज तुझ्यासाठी मसाला हाफ फ्राय केला तर आवडीने खातात मुलं.
पोळी भाजी, आणि हे दिसतं पण छान
हम्म दिसतंय छान. तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करू शकता. आता आपण ही सर्व करूया.
अगदी.
येस, ये लीजिए.
हां, ओके. मी आता तुला ही साईडने,
हम्म
तर ह्याचे आता आपण पीसेस करूया.
हम्म Wow,
हा एक असाच मोठा काढण्याचा प्रयत्न करते आणि थोडासा जो राहील तो मग आपण वरतून हे करू. हं.
yes, and the dish is ready now.
अगदी.
पण मी पटकन हे टेस्ट करतो.
चव बघतो.
येस, चव चाखतो त्याची. मसाला हाफ फ्राय, युजली मी नेहमी हाफ फ्राय खातो, तुम्ही देखील नक्की करत असाल, पण त्यात मसाला टाकल्यामुळे त्याची जी गंमत कशी आहे ती मला टेस्ट करायची आहे.
हं. हं. नक्कीच.
हम्म.
हं?
मी त्यामुळे मसाला हाफ फ्राय पिझ्झा म्हटलं तरी चालेल याला.
हो, तर तसाच सर्व्ह करायला लागतो.
खूपच छान झाला गौरी, खरंच कमालीचं बनवलेस.
Thank you. हं.
म्हणजे तू स्वयंपाकीण सुद्धा उत्तम आहेस असं मी म्हणेन. <laughs> तर मंडळी, आजच्या या भागात आपल्याला डॉक्टर गौरी कुलकर्णीनं दोन रेसिपीज दाखवलेल्या आहेत.
धन्यवाद.
वेळात वेळ काढून ती या कार्यक्रमात सहभागी झाली, त्याबद्दल खरंच आम्ही तुझे खूप खूप आभार मानतो. तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं आणि मी तुला म्हटलं तसं की आपल्याला आकाशवाणीच्या स्टुडिओची सवय असते. <laughs> हे सगळं खूप नवीन आहे वातावरण, पण मला इथे येऊन खूप छान वाटलं. त्यामुळे मला इथे बोलावलं त्यासाठी मी तुमच्या सगळ्या टीमचे आभार मानते. Thank you so much.
वा, मराठी साहित्यविषयी आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, मी इतकंच सांगेन की आपली मातृभाषा आहे मराठी आणि म्हणून आपण एकमेकांशी मराठीत संवाद साधला पाहिजे, मराठी वाचलं पाहिजे, बोललं पाहिजे, लिहिलं सुद्धा पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्या मातृभाषेसाठी आपण काय करू शकतो, तर हे इतकं सगळं करणंही पुरेसं आहे.
वा, क्या बात आहे. आणि मराठी अनवट स्वाद हा कार्यक्रम नेहमी पाहिला पाहिजे.
<laughs> अगदी.
हो, नवनवीन रेसिपी करायच्यात ना.
बरोबर आहे.
<laughs> येस, तर तुझे खूप खूप आभार, फार बरं वाटलं, मजा आली.
Thank you.
आणि मला आज आलेल्या पाहुण्यांसमवेत मी एखादा एपिसोड करतो असं वाटलं नाही, म्हणजे मैत्रिणीसमवेत एपिसोड चाललेला आहे.
बरोबर.
आम्ही एकत्र स्टुडिओमध्ये काम करत असतो.
अगदी.
तर या दोन्ही रेसिपीबद्दल खूप खूप आभार, तुमचे सुद्धा खूप खूप आभार. पुढचा भाग पाहायला विसरू नका. नव्या रेसिपीजसह नव्या पाहुण्यांसह लवकरच भेटू अनवट स्वादच्या पुढच्या भागात. पाहत रहा, एकत्र म्हणूयात, मस्त खा, स्वस्थ रहा.
अगदी. स्वस्थ रहा.
जपते नवीन वाटा अनवट स्वाद, त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.